पूर्ती सोहळ्याचे मानकरी सन्माननीय दिगंबर शेळके सर यांना विनंती करतो की आपण तात्यांचा यथोचित सन्मान करावा. तात्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतो आहे.
त्यांनी काढायला लावली शूटिंग हो.
हा हा. दोन्ही दोन्ही येणार नाही का?
तिकडे केलं.
शेळके सरांना विनंती आहे की तात्यांचा यथोचित सन्मान करावा. शाल, सुगंधित असा पुष्पहार देऊन मान्यवरांचा हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. तात्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे. सुगंधित असा पुष्पहार, रेशमाने विणलेली शाल, प्रेमाचं परिपाक असणारं गुलाब पुष्प देऊन तात्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर सन्माननीय विश्वंभर काशीद यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी नागनाथ क्षीरसागर सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. सन्माननीय विश्वंभर काशीद रावसाहेब, रिटायर्ड डेप्युटी इंजिनियर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे.
आज पुढच्या सत्कारासाठी या ठिकाणी मान्यवरांचे खूप खूप आभार. सन्माननीय देवानंद अण्णा गुंड पाटील, उपाध्यक्ष, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांचा यथोचित सन्मान सन्माननीय लपा कांबळे सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी त्यांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती आहे. वाखरी केंद्राच्या आधारावर केंद्रप्रमुख सन्माननीय लहू कांबळे सर यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी देवानंद अण्णा गुंड पाटील यांचा हृदय सत्कार या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय तानाजी वाघमोडे, संचालक, पांडुरंग सहकारी साखर कारखाना यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी रात्री पवार सर यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. आपला स्नेह असाच कायम राहावा हीच पांडुरंग चरणी सदिच्छा. सन्माननीय तानाजी वाघमोडे, संचालक, पांडुरंग सहकारी साखर कारखाना यांचा यथोचित सन्मान रात्री पवार सर यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर तयार राहायचंय सन्माननीय किरण आप्पा भोसले यांनी तयार राहायचंय. मान्यवरांचे खूप खूप आभार, धन्यवाद. यानंतर सन्माननीय किरण आप्पा भोसले यांचा यथोचित सन्मान माझे सन्मित्र अतुल भोपळे सर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतो. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. खूप खूप धन्यवाद. यानंतर तयार राहायचं आहे सन्माननीय राहुलजी गायकवाड. राहुलजी गायकवाड यांचा यथोचित सन्मान प्राध्यापक महादेव जेधे सर, KBP college यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. त्याग केल्याने जीवनाचा अर्थ प्राप्त होतो अशी त्यागाची मूर्ती आज या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित आहे. सन्माननीय राहुलजी गायकवाड यांचा हृदय सत्कार प्राध्यापक महादेव जेधे सर, KBP college Pandharpur यांच्या शुभ करकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा.
यानंतर तयार राहायचं आहे सन्माननीय निलेशजी भोसले यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी रवींद्र देशमुख यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. तयार राहायचं या ठिकाणी सन्माननीय निलेशजी भोसले यांचा हृदय सत्कार या ठिकाणी रवींद्र देशमुख यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर तयार राहायचं आहे सन्माननीय हरिश्चंद्र फाळके यांचा हृदय सत्कार या ठिकाणी सर्जेराव शेळके यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. हरिश्चंद्र फाळके यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी सर्जेराव शेळके यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा अशी त्यांना विनंती आहे. मान्यवरांचे खूप खूप आभार. आपला स्नेह शेळके परिवाराप्रती असाच राहावा हीच पांडुरंग चरणी सदिच्छा. आमचे सन्मित्र तात्यासाहेब यादव यांचा हृदय सत्कार या ठिकाणी सुहास हरदास यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. सन्माननीय तात्यासाहेब यादव यांचा हृदय सत्कार सुहास हरिदास यांच्या शुभकरकमलाद्वारे या ठिकाणी संपन्न होतोय. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. तुमचा सन्माननीय हरिभाऊ शेळके, माजी व्यवस्थापक, पंढरपूर तालुका खरेदी विक्री संघ यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी जे जे सरांच्या शुभ हस्ते होते. त्यांनी सत्काराचा स्वीकार करावा. सन्माननीय हरिभाऊ शेळके, माजी व्यवस्थापक, पंढरपूर तालुका खरेदी विक्री संघ, पंढरपूर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. यानंतर वाकडी केंद्राचे केंद्रप्रमुख लहू कांबळे सर यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या सर, आमचे सन्मित्र दत्तात्रय येडगे सर यांना विनंती करतो की केंद्रप्रमुखांचा यथोचित सन्मान करावा. या सर.
नाही ना, तेच की म्हणलं होतं, पण आता बांधायला कवा नाही. त्यावेळेस करायचं आहे पण बसा की.
लपा कांबळे सर, वाखरी केंद्राच्या आधारवर केंद्रप्रमुख यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
हा, समोर बघा सर. इकडं बघा, इकडं. शूटिंगवाल्याकडे बघा. आता उडेल कसं तुमचं दोन्ही धरलं, एक एक करा कुठलं तर
अवघड लय.
यानंतर तयार राहायचंय
परत कॉपी करा म्हणता यावर. मग तसं नाही होत, शूटिंग येत नाही मग.
नागनाथ क्षीरसागर सर यांनी ND Patil sir यांना विनंती आहे की आपण क्षीरसागर गुरुजींचा यथोचित सन्मान करावा.
हात हालतंय, हात हालतंय. दोन दोन जमत नाहीत घ्यायला, एका हात लय हालतंय.
नितीन पाटील सर, आपल्याला विनंती आहे की आपण या ठिकाणी क्षीरसागर सरांचा यथोचित सन्मान करावा.
नीट धरा. हा, दोन हाताने काय होतंय, एक हातात धरला हालतंय नाही, दोन हात धरा म्हणतो, एक हात धरून हात अवघडतोय.
दुखायला लागला हात.
यानंतर तयार राहायचंय
हा, दोन हात धरा. शूटिंग बंद करायचं परत झालं की तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा.
गुरुराज कुलकर्णी,
त्यांनी सांगितले.
पॉज करताय ना, पॉज करायचं.
नर्सिंग कॉलेज पंढरपूर यांचा यथोचित सन्मान अक्षय शेळके यांच्या शुभ हस्ते होतोय.
चालू झाली चालू करा, लक्षात घ्या. आलं लक्षात? हा बा, आता चालू आहे, आता चालू आहे, उद्या. हां, सांगितलं बंद करा, सांगतो तुम्हाला. हात दुखाल तुमचाच, हात दुखाल परत लय.
गुरुराज कुलकर्णी
हां, समोर बघा सर.
यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी अक्षय शेळके यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय.
हा, समोर. ओके.
त्यांनी
हां, एक मिनिट मागे सर, एक मिनिट मागे. पट्टा हा हातात द्या, हातात द्या, हात हातात हात द्या.
आमचे सन्मित्र दत्तात्रय येडगे सर यांचा यथोचित सन्मान देवव्रत शेळके यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय.
हा, इकडे बघा, समोर समोर. जाऊ दे.
मान्यवरांचे खूप खूप आभार. यानंतर आदर्श शिक्षक पुरस्कार या पुरस्कारानं सन्मानित असलेले आमचे सन्मित्र तानाजी शिंदे सर यांना विनंती करतो.
हा. हा, आता समोर.
येडगे सरांचा यथोचित सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. या तानाजीराव, इकडे या.
खाली घ्या तिथलं, हळू साईडला घ्या, तुम्हाला थोडं दिसत सगळ्यांना. हा, समोर बघा.
मान्यवरांचे खूप खूप आभार. तानाजी शिंदे सर.